नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये वाळवणाचा दुसरा प्रकार म्हणजे साबुदाण्याच्या सालपापड्या पाहणार आहोत. तर या साबुदाण्याचे पा सालपापड्या दा पाहू शकता, दोन ते तीन पट अशा छान फुललेल्या आहेत. बनवायला रेसिपी अतिशय सोपी आहे, कोणीही सहज बनवू शकेल इतकी सोप्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी ते आपण जी साबुदाणा खिचडीसाठी जो साबुदाणा वापरतो मीडियम आकारात तो घेतलेला आहे. तर इथे मी दोन वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तुम्ही कोणतेही एक ग्लास किंवा पेला मेजरमेंटसाठी घेऊ शकता. तर हा साबुदाणा वजनी प्रमाणात अर्धा किलो आहे. तर हा साबुदाणा दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, चोळून धुवायचा नाही, फक्त हलक्या हाताने त्यातले पाणी काढून घेणे. तर अशा प्रकारे साबुदाणा बुडून वरती पाहू शकता अर्धा इंच बोट पाणी वर आलेले आहे. अशा प्रकारे साबुदाणा आपल्याला रात्रभर भिजत ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी दाखवते. तर साबुदाणा छान मोकळा सुळसुळीत आणि छान मऊ असा भिजलेला आहे. तुम्ही ह्या प्रमाणात जर तुमच्याकडे वजनी प्रमाण कळत नस घेतले जरी असेल तरी कोणत्याही वाटीने किंवा टोपाने तुम्ही जे मेजरमेंट माप घेऊ शकता. तर ही ते दोन वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तर त्यासाठी मी ते पाच वाटी पाणी घेतलेले आहे. तर हे पाणी आपल्याला गॅसवर छान उकळी आणून द्यायची आहे. इथे पाहू शकता झाकण ठेवल्यामुळे पाण्याला लगेच उकळी आलेली आहे. तर इथे गॅसची फ्लेम आपल्याला हाय टू मिडियमच ठेवायची आहे. तर मीठ टाकलेले आहे उपवासाचे चवीनुसार. तर वाळवणाच्या रेसिपीला मीठ शक्यतो कमीच घाला, कारण वाळल्यानंतर पदार्थाची क्वांटिटी कमी होते. तर छान मीठ मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये साबुदाणा मिक्स करून घ्यायचा आहे. तर हा साबुदाणा छान आपल्याला ट्रान्सपरंट शिजे शिजवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता सतत आपल्याला अशा प्रकारे छान टोपाला खालून खरडून असा चमच्याने हा साबुदाणा हलवून घ्यायचा आहे, जेणेकरून तो खाली लागणार नाही. साबुदाणा चिकट असल्यामुळे तो जसजसा शिजत जातो तस तसा बुडाला चिटकतो. तर इथे गॅसची फ्लेम कमी करून एक ते दीड मिनटं झाकून हा साबुदाणा शिजवला आहे. झाकून जर असा शिजवला तर आपले हे साबुदाणा लवकर शिजला जातो. तर पुन्हा इथे पाहू शकता पुन्हा एकदा आपल्याला छान हे मिश्रण मिक्स करून घ्यायचे आहे, तळापासून हलवून घ्यायचे आहे. पुन्हा एकदा दोन मिनटं लो आचेवर हा साबुदाणा छान शिजवून घेतलेला आहे. तर इथे पाहू शकता साबुदाणा आपला छान ट्रान्सपरंट शिजलेला आहे. गॅस बंद करून झाकण ठेवून दहा मिनटं तसाच आपल्याला झाकून ठेवायचा आहे आणि दहा मिनिटांनंतर पळीने अशा प्रकारे फक्त हे आपल्याला मिश्रण सोडायचे आहे. तरी ते साबुदाणा तुमचा किती क्वांटिटीमध्ये आहे तेवढा वेळ लागतो, त्याला प्रॉपर असं टायमिंग नाही आहे. पण साबुदाणा छान आपल्याला ट्रान्सपरंट असा शिजवून घ्यायचा आहे. जर कच्चा राहिला तर तळताना तेल उडते. तसेच साबुदाणा वापरण्यासाठी बऱ्याच वेळेला पाणी कमी जास्त जर झाले असेल तर तिथे तुम्ही गरम पाण्याचाही वापर करून मिश्रण जास्त पसरलेही जाणार नाही, जागीच्या जागी सेट होईल अशा प्रकारे सेट करणे. तर इथे प्लॅस्टिक शीटवर मी साबुदाणा पापड टाकताना कोणत्याही प्रकारे तेलाचा वापर अजिबात केला नाही, जेणेकरून आपले पापड वर्ष दोन वर्ष छान टिकतील. आणि हे पापड पळीने सोडताना अजिबात चमच्याने पसरवायचे नाही, नाहीतर असे पापडाला होल पडतात. नुसते पळीने हलके असे मिश्रण सोडायचे आहे. आणि हे पापड तुम्ही दोन ते तीन दिवस पंख्याखाली किंवा कडक उन्हातही वाळवून घेऊ शकता. तर ह्या सालपापड्या आपल्या तयार आहेत. तर ह्या तुम्ही हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून वर्षभरासाठी किंवा दोन वर्षासाठी स्टोअर करून ठेवू शकता. तर आपण छान मध्यम आचेवर गरम तेल केलेले आहे. तर इथे पाहू शकता आपले हे पापड दुप्पट या तिप्पट फुल फुलत आहे. तर ही साबुदाणा पापडची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक अँड शेअर करा आणि रेसिपी नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटनही क्लिक करा, कारण आपल्या चॅनलवर आता वाळवणाच्या बऱ्याच रेसिपी अपलोड होणार आहेत, तर त्याची नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळेल. तर रेसिपी आवडली तर प्लीज जास्तीत जास्त लाईक अँड शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.